वाहतूक कोंडी आणि अपघातांसाठी बहुचर्चित असलेल्या तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्यावर खालुंब्रे ते खराबवाडी दरम्यान अपघाताला निमंत्रण देणारे खड्डे बुजवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा पुढाकार. तळेगाव चाकण शिक्रापूर या राष्ट्रीय महामार्गावर जीवघेणे खड्डे. पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष गणेश बोत्रे यांनी स्वखर्चातून खड्ड्यात मुरुम टाकून बुजविले खड्डे. गणेश बोत्रे यांच्या स्तुत्य कार्याबद्दल वाहन चालक, पादचारी, प्रवाशांसह ग्रामस्थांनी व्यक्त केले समाधान.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा.
सततच्या पावसामुळे तळेगाव चाकण राष्ट्रीय महामार्ग खड्डेमय झाला होता. खड्डे दुरुस्त केल्यामुळे वाहनधारकांना आता दिलासा मिळाला आहे.